वडूज पोलीस ठाण्याच्या हद्दीत मौजे कनसेवाडी गावातील डोंगराजवळ कैलास बनसोडे यांच्या शेताच्या बांधावरील पिंपरीच्या झाडाला विजय महादेव डोईफोडे राहणार कनसेवाडी यानं गळफास घेतल्याबाबत त्याचा चुलत भाऊ गोविंद शंकर यानं तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला तर विदारक वस्तुस्थिती समोर आली. पोलिसांना मयत विजय डोईफोडे याच्या डोक्याच्या डाव्या बाजूला कपाळावर जखमेचा व्रण दिसला. तसेच त्याच्या छातीवर असलेले ओरखडे व मानेवर दिसलेला गळफासाचा गर्द स्वरूपात असलेला व्रण आणि हनुवटीच्या पुढे झुकलेली मान हे पोलिसांनी हेरलं. याचबरोबर विजय डोईफोडे ज्या दिवशी मयत झाला त्या दिवशी त्याचा मोबाईल आणि त्याच्या चपला नव्हत्या. त्या अनुषंगानं तपास केला असता घटनास्थळापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर कातर खटाव ते ऐनकुळच्या माळरानावर मैताच्या चपला दिसल्या. मयत व्यक्तीचा मोबाईल आढळून न आल्यानं मैताबाबत पोलिसांचा संशय अधिकच बळावला. त्यामुळे पोलीस हवालदार शिवाजी खाडे आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे यांनी मोबाईलच्या तांत्रिक माहितीवरून आणि कनसेवाडीच्या डोंगरात फिरून काही धागादोरा मिळतोय का याचा शोध घेतला. त्यानुसार त्यांना घटनास्थळापासून पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावर निर्जनस्थळी ट्रॅक्टरच्या टायरचे रिमार्क आढळून आले. त्यानुसार यातील मयत विजय डोईफोडे हा अधिक बाबा जाधव याच्यासोबत असल्याचं समजलं. अधिक जाधव याच्या घरासमोर जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पाहणीनंतर निर्जन स्थळी मिळून आलेल्या ट्रॅक्टरच्या टायरचे रिमार्क आणि त्याच्या घरासमोर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरच्या टायरीची नक्षी एकसारखीच असल्याचं आढळलं. जाधव हा घरी नसल्यानं कातर खटाव परिसरात त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्यानंतर त्याच्याकडं विचारपूस करताच सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं विजय डोईफोडे हा ट्रॅक्टरमधून माझ्यासोबत ज्वारी घेऊन आला होता. त्यास दारू पाजून जुना बदनामीचा राग मनात असल्यानं निर्जन स्थळी ट्रॅक्टर थांबवून लघुशंकेच्या बहाण्यानं खाली उतरवून त्याच्या गळ्यात असलेल्या शालीनं गळा आवळला. कुणाला संशय येऊ नये म्हणून त्यास कनसेवाडीच्या हद्दीत डोंगरात झाडाला गळफास देऊन बनाव रचल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस हवालदार Shivaji Khade, police constable Ganesh Shirkule, police हवालदार मल्हारी हांगे, सत्यवान खाडे, कुंडलिक कटरे, सागर बदडे, किरण चव्हाण, पुष्कर जाधव, गजानन वाघमारे व अमोल चव्हाण यांनी केली. वडूज पोलिसांच्या या कामगिरीबद्दल त्यांचे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी अभिनंदन केलंय. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.